हाय,
हाय, गुड आफ्टरनून सगळ्यांना.
ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना खूप छान जावो.
तर
तर आपल्या व्हिडिओला सुरुवात झाली आहे आणि लवकरच बोरन्हाण करायचे, आपलं हळदी कुंकू करायचे, तर आज तीच तयारी करणार आहे आपण.
तर आता मी आणि मिस्टर चाललो नाशिकला वाण घ्यायला. तर तुम्ही या आधीचा व्हिडिओ बघितला, आम्ही गेलो होतो वाण घ्यायला मग इथेच मॉलमध्ये, पण मग जसं पाहिजे तसं मिळाले नाही. तर आता बघू म्हटलं नाशिकला, तर त्यांचं पण काम होतं, म्हटलं कामात काम होऊन जाईल.
हम्म.
आणि दोघींनी जायचं म्हटल्यावर बाळाला घेऊन नाही जाऊ शकत एवढं, म्हणून मग मीच चालली एकटी.
हा, शक्य नाही आहे.
आणि पूजा पण जाणार आहे दुसरीकडे, म्हणजे सोनाराच्या दुकानात जायचं आहे.
कुठे जाणार आहे हा ते तुम्हाला लवकरच कळेल.
हां,
आपल्याला एक गोल्डची वस्तू खरेदी करायची आहे आज. तर आजचा व्हिडिओ खूप छान असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा.
आणि आपण हळदी कुंकू उद्या, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ ज्या दिवशी आम्ही हळदी कुंकू करणार आहे त्याच दिवशी येणार आहे हा व्हिडिओ.
हां.
तर उद्या आमचं हळदी कुंकू आहे म्हणजे बावीस तारखेला, आणि गणेश जन्मोत्सव पण आहे, आपल्या गणपती बाप्पांचा जन्मदिवस आहे, खूप छान दिवस असणार आहे.
हम्म.
तर उद्या खूप सारी तयारी करायची आम्हाला.
हम्म.
तर चला आता आम्ही, मी पण निघते नाशिकला आणि तू पण मग त्याला घेऊन जा मग.
चला.
टाकलू, बाय बाय. तर मी आणि मिस्टर आता निघालो होतो नाशिकला आणि तुम्ही बघितलं आपला लाडू कसा वरून बघत होता आणि मिस्टर खालून हॉर्न द्यायचे, तर तो कंटिन्यू बघायचं की हे कुठं चाललं आहे. तर अजून तर काही कळत नाही, पण नक्कीच मोठं झाल्यावर तो कुठंही निघाला तर मागेच लागणार आहे. तर चला आता नाशिकला पोहोचलो होतो आम्ही, एक दीड तास लागला आणि ऊन पण होतं, म्हणजे थंडी कमी झाली थोडीफार, फक्त संध्याकाळची जास्त वाजते. आणि नाशिकमध्ये एंटर केलं केलं तुम्ही बघताय की मिस्टर पहिले तर खेळण्याच्या दुकानात गेले आणि विचारत होते कोणतं खेळणं काय काय, पण मग तिथे घेतलं नाही. त्यानंतर मग आम्ही पुढे दही पुलावर आलो. दही पूल सर्वांनाच माहिती असेल. तर दही पुलावर आहे ना तिथे एक सेल होता, तर आम्हाला त्या सेलमध्ये जायचं होतं. पण तुम्ही गर्दी बघू शकता, इतकी गर्दी होती, कारण दुसऱ्या दिवशी गणेश च जयंती आहे, त्यामुळं मग भरपूर गर्दी होती. आणि आम्हाला पडदा पण घ्यायचा होता, तर आम्ही पहिले पडद्याच्या दुकानात बघितला, पण मग इतकं काय आवडलं नाही. त्यानंतर मग आम्ही सेलमध्ये गेलो, तिथे जवळच आहे बॉम्बे मेकअप बाजार म्हणून. तर तिथे दहा रुपयापासून तर दोनशे तीनशे रुपयापर्यंत आपल्याला जशा हव्या तशा वस्तू आहे आणि दहा वीस रुपयाच्या पण वस्तू खूप जास्त छान आहे. तर ह्या सेलमध्ये मी याआधी पण येऊन गेलेली आहे, म्हणजे आणि ना वस्तू किमतीच्या मानाने क्वालिटी पण छान निघते तिथली.
तर आम्ही इथे आलो, त्यानंतर ना भरपूर साऱ्या वस्तू बघितल्या. आणि हा जो तुम्ही ब डब्बा बघताय मिस्टरांच्या हातात, तर तो हॉट आपण म्हणतो ना हॉटपॉट होता, म्हणजे त्याच्यात वस्तू गरम राहील असं म्हणत होते, पण तो शंभर रुपयालाच होता. पण म्हटलं शंभरचा डब्बा इतका गरम नाही राहणार. तर चला पुढे पण वस्तू बघितल्या, भरपूर साऱ्या वस्तू होत्या दहा वीस रुपयाच्या. आणि त्यानंतर मी हे ट्रे बघितले, हे ट्रे तर मला सगळ्यात जास्त आवडले पूर्ण सेलमध्ये. तर ते ट्रे पण मी घेतलेले, तर तुम्हाला ते पुढे दिसेलच. आणि त्याचसोबत अजून भरपूर साऱ्या प्लास्टिकच्या वस्तू होत्या, तीस तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये. म्हणजे लिटरली त्या दिवशी आम्ही मॉलमध्ये जे गेलो तर मॉलमधल्या वस्तू म्हणजे तुम्ही बघितलं की भरपूर वस्तू होत्या, पण त्याच्या मानाने त्यांची किंमत खूप जास्त होती. आणि इथे पण वस्तू होत्या, पण ह्या वस्तूंची किंमत कमी होती आणि वस्तू पण छान होती क्वालिटी. तर नक्कीच कोणी नाशिकमध्ये असेल तर तुम्ही जाऊ शकता तिथे, खूप छान वस्तू मिळतील तुम्हाला आणि भरपूर साऱ्या व्हरायटी पण बघायला मिळतील. म्हणजे दहा रुपयाच्या वस्तूंमध्ये ना कमीत कमी शंभर ते दोनशे प्रकार होते दहा दहा रुपयाला. वीस रुपयाच्या वस्तूंमध्ये पण तसंच, म्हणजे आपल्याला जर दहाची वस्तू वीसची वस्तू अशी द्यायची असेल तर आपण तीही देऊ शकतो. तर तुम्ही बघितलं माझ्या हातातला ट्रे किती छान होता. तर आणि इकडे ना त्यानंतर आम्ही वरती पण गेलो, त्यांचं वरती पण रूम आहे. तर हा जो ट्रे तुम्ही बघताय माझ्या हातातला, तो ते फक्त एकशे वीस रुपयाला तीन ट्रे होते. आणि हाच ट्रे मी आमच्या घरी पण आणलेला आहे, तुम्ही बघितला असेल मागच्या वेळेस तुम्हाला दाखवला होता. तर एकशे वीस रुपयाच्या मानाने क्वालिटी खूप सुंदर होती त्याची आणि दणकट पण होता. तर पुढे गेल्यानंतर आम्ही ना तिथे एक पाट बघितला, तुम्ही बघताय छोटासा पाट, आपल्याला छोट्या मूर्ती वगैरे ठेवायला पण छान आहे. त्यानंतर हे एकशे वीस रुपयाचेच सहा बाऊल आणि ट्रे होता, पण तो प्लास्टिकचा होता, पण दिसायला अगदी काचेसारखा दिसत होता आणि खूप छान होता. काचेचा असता तर घेतला असता मी, पण म्हटलं नको प्लास्टिकचा आहे तो, तर उपयोग पण नाही होत इतका त्याचा. त्यानंतर ह्या फायबरच्या प्लेट्स, तर ह्या फायबरच्या प्लेट्स असं बाहेर घ्यायला गेलं तर एक प्लेट साठ सत्तर रुपये अशी होती, तर इथे ती फक्त चाळीस रुपयाला होती, मे बी तीस का चाळीस रुपयाला एक प्लेट होती. तर खूप रिजनेबल होती आणि असं नाही की क्वालिटी खूप भंगार होती किंवा काय, क्वालिटी पण खूप सुंदर आहे त्याची. तर नक्की जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, फक्त चाळीस रुपयाला एक प्लेट होती ती. आणि हे बघा हे बारीक बारीक वस्तू पण, तर आप काही जण दहा वीस रुपयापर्यंत पण वाण घेतात, तर त्यांच्यासाठी पण खूप सुंदर होते हे. तर हे जे छोटे छोटे ट्रे आणि तुम्हाला वाट्या दिसत आहे तर त्या वीस रुपयाला होत्या, म्हणजे एक पीस वीस रुपयाला. आणि तिथे ना अँटिक वस्तू पण खूप छान होत्या, मला तर इतक्या जास्त आवडल्या, पण मग आता आम्हाला घ्यायचं नव्हतं ते एवढं काही. मग आम्ही हे बघितलं आणि ना याच्यातलं ते तुम्ही चमचे ठेवायचं बघितलं तर ते गोल्डन कलरमध्ये एकदम भारी वाटत होतं ते. आणि प्लेट्सचे पण आकार खूप वेगवेगळे होते, जसं आपण मोठमोठ्या हॉटेल्समध्ये असतं ना तसं. आणि हे बघा हे सगळ्यात भारी होतं, जसं आपण एखाद्या पॅलेसमध्ये गेल्यानंतर कसं चहा प्यायला ते कपांवर डिझाईन वगैरे असते तशी डिझाईन होती. पण असो आम्हाला आता काही घ्यायचं नव्हतं, आम्ही बाकीचे भरपूर सारे वाण घेतले, वस्तू घेतल्या, मिस्टरांसाठी ती बॉटल पण घेतली.
बिल वगैरे केलं आणि निघालो. बिल करायला पण तिथे भरपूर गर्दी होती, तर बिल करून झालं मग निघालो. त्यानंतर मग आम्ही आलो कानडी मारुती लेनमध्ये. तर भरपूर जणांना माहिती तिथे सु खूप साऱ्या हळदी कुंकवाचं असो, गणपती गौरीचं असो, सर्व सामान तिथे एकाच ठिकाणी मिळतं. तर पुढे आल्यानंतर मी हे पाऊच पण बघितले, ते पण खूप छान होते, काहीतरी दोनशे साठ रुपये डझन. तर तिथून पण आम्ही काही घेतले नाही कारण वाण घेऊन झाले होते, ते घेऊन झालं. त्यानंतर मग ऊन पण होतं, थोडं गरम पण होत होतं, पण मी स्वेटर घालून आली होती. मग मस्त ऊसाचा रस पिला. रस पै पिऊन झाल्यानंतर मग आम्ही गेलो भांडी बाजारात, कारण मम्मींना आहे ना पितळाचं ते छोटं घंगाळा घ्यायचं होतं. तर तिला त्या म्हणजे मावश मम्मीला खूप आवडलं होतं ते, म्हणजे मम्मी म्हणजे आमच्या सासूबाईंना आवडलं होतं. तर त्या बोलल्या होत्या की तुम्ही नाशिकला गेला तर ते घेऊन या येताना. तर मग तेच बघायला आम्ही गेलो होतो. तर तिथून ते घेतलं. त्यानंतर मग आम्ही ना फुल बाजारात गेलो आणि फुल बाजारात जाता जाता आम्हाला भाजी मार्केटमधूनच जावं लागलं, कारण काल पंच म्हणजे बुधवारी आम्ही बुधवारी नाशिकमध्ये होतो. बुधवारी ना पंचवटीला बाजार असतो, मग भरपूर जणांना माहिती असेल बुधवार बाजार असतो पंचवटीला. तर त्यामुळे खूप गर्दी होती आणि मग त्यामुळे आम्ही परत वरतून गेलो पुलावरून. आणि वरतून पण बघा तुम्ही किती गर्दी दिसते. आणि आता कुंभमेळ्यामुळे ना पंचवटीच्या भरपूर ठिकाणांचं काम पण चालू आहे, त्यामुळं मग ट्रॅफिक पण खूप जास्त होऊन जाते. गाडी निघायला कमीत कमी पंधरा वीस मिनटं तर लागूनच जातं तिथून. आणि आम्हाला येत येत तुम्ही बघताय खूप उशीर हो म्हणजे सहा साडेसहा वाजले होते आम्हाला भाजी फुल बाजारात जायला. आणि त्यानंतर आम्ही फुल बाजारात आलो. थो थोडी ति तिथे पण गर्दी होती, कारण दुसऱ्या दिवशी गणेश जयंती असल्यामुळं. आणि आम्हाला पण गणपती बाप्पांसाठी हार घ्यायचा होता, फुलं घ्यायची होती. आणि तुम्ही ते हारांचे प्रकार बघू शकता की खूप सुंदर सुंदर होते, म्हणून मी व्हिडिओ काढला. म्हटलं नेक्स्ट टाईम आपल्याला जर कधी घरी हार बनवायचे असले तर आपण असे बनवू शकतो. आणि म्हणजे त्यांचं कॉम्बिनेशन एवढं छान वाटत होतं ना फुलांचं, तर तुम्ही ते बघताय. आणि फुलांचे रेट पण खूप जास्त होते. हा एवढंसा हार कमीत कमी तीनशे ते साडेतीनशे रुपयाला होता. तर आम्ही आणि ना तिथे कोणताच हार बनवून विकत नव्हते, म्हणजे ऑर्डर सगळा फुल झालेला होता, त्यामुळं आम्हाला पण हार बनवूनच घ्यायला लागला. तर आम्ही थांबून हा हार बनवून घेतला. तर तुम्हाला हा हार खूप मोठा दिसतोय, तर तुम्ही म्हणाल गणपती बाप्पा तर छोटे तुमच्या घरातले. तर हा हार आहे ना आम्ही सिद्धिविनायक गणपती बाप्पांसाठी घेतलेला आहे. तर तिथे तो हार द्यायचा आहे, त्यामुळं मग तो मोठा हार पण घेतला. त्यानंतर स फुलं घेतले, गजरे पण घेतले, कारण मग आमचा हळदी कुंकू दुसऱ्या दिवशी, त्याच दिवशी गणेश जयंतीच्या दिवशी हळदी कुंकू, त्यामुळे आम्ही गजरे घेतले. पुढे गेल्यानंतर मिस्टरांनी ना एका आजीबाईंकडून गुलाबाचा वाटा घेतला. तर त्या आजी वीस रुपयाला एक गुलाबाचा वाटा असं विकत होत्या, तर त्यांच्याकडनं फुलं घेतले थोडे डेकोरेशनसाठी. आणि पुढे जाऊन आम्हाला दोघींना पण गजरे घेतले मिस्टरांनी. तर गजरे वगैरे घेतले, फुलं घेतले. त्यानंतर मग आता आम्ही सिन्नरला निघालो होतो सर्व घेऊन झाल्यानंतर. पण मग मिस्टरांना आपल्या बाळासाठी खेळणी घ्यायची होती, त्यामुळे आम्ही पुन्हा खेळण्यांच्या दुकानात आलो. आणि कोणती खेळणी घेतली ते तुम्हाला घरी जाऊन कळेलच.
निघायला साधारण आम्हाला आठ वाजले होते, अंधार पण पडला होता. आम्ही घरी गेलो. त्यानंतर हे बघा, हे जे तीन तुम्हाला दिसत आहे ना, तर हे परत आणले होते. आणि त्याला ना तो आवाज आता म्हणजे त्याला कळायला लागला, तर तो त्यांच्याकडे बघून खूप खुश होतो. त्यामुळं मग त्याला ते खेळणे आणले होते. आणि आम्ही ना दु दही पुलावरून तुम्हाला सांगितलं कानडी मारुती लेन, तर तिथून मी ना हे हलव्याचे तिळगुळ पुन्हा आणले होते. तर ते आम्हाला ना त्याचं वस्तू बन म्हणजे आपल्या हळदी कुंकवासाठी ज्वेलरी बनवायची होती घरच्या घरी, तर आम्ही घरच्या घरीच बनवली आहे. तर तुम्ही बघालच, रात्री ना जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही बनवायला घेतली. पूजा आणि मी आम्ही दोघींनी मिळून बनवली. पूर्ण व्हिडिओ काही शूट केला नाही त्याचं बनवताना, पण ते थोडं वाळल्यानंतर तुम्हाला सकाळी बघताय तुम्ही ते किती छान झालं होतं. आम्ही कानातले बनवले, पोत बनवली आणि बांगड्या पण बनवल्या, तर खूप भारी दिसत होत्या. तर चला, आज आमचा हळदी कुंकू आहे आणि हा हळदी कुंकवाचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये येईलच. पण आमची पूर्ण तयारी झाली होती हळदी कुंकवाची, कशी झाली तर तुम्ही नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं. आणि निघताना तुम्हाला आम्ही बोललो होतो की मी नाशिकला चालली आहे आणि पूजा बाळासाठी कानातले करायचे होते, म्हणजे त्याच्या कानात ऑलरेडी होते पण त्याला दुसरे मोठे कानातले करायचे होते, त्यामुळं ते सोनाराच्या दुकानात जाणार होते. तर इकडे ना सुवर्णा आजी त्याची, तर ती आलेली होती बाळाला घेऊन, म्हणजे बाळाला घेण्यासाठी, तर ते दोघंही जाणार होते. तर पूजा आणि सुवर्णाताई दोघं मिळून मग दुकानात गेले.
कुठे जायचं मम्माला सांग, आम्ही कुठे चाललो, कुठे चाललो मम्मा, कुठे कुठे मम्मा? हा बघ ती बघ.
तर चला आता मी निघाली आहे मम्मीसोबत आणि आपलं पिल्लू पण आपल्यासोबत आहे. तर त्याच्यासाठी मस्त सोने चांदीची शॉपिंग करायची आहे, तर बघत राहा व्हिडिओ.
<laughs> त्याला बघ किती मजा वाटत आहे. कोण आहे रे? दीदी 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 काय करते दीदी? अशी मजा वाटत ती बालाला. अगं बाई. आमच्या आमच्या हा ते बघ ते बघ ते बघ.
चला चला,
आमच्या
बाय रिद्धी, पिलू.
हा तुला सगळं गावपात चाललंय.
हा ना, इकडं तिकडं टका मका टका मका काय चाललंय?
हा ना, मोठे मोठे डोळे करून पाहू राहिलाय सगळे.
तर माहिती तुम्हाला की आमच्या घराजवळच महावीर ज्वेलर्स आहे आणि आम्हाला कोणतीही वस्तू घ्यायची असली तर आम्ही तिथेच जातो. तर ते दोघंही तिथेच गेल्या होत्या.
आलो आम्ही. कोणतं आवडतं बाला तुला? हा? तू कुशाल बघतोय का? तुला काय कळतो? <laughs>
हे सगळं कळतं त्याला, सगळं आवड समजतं.
झोपा येतो आम्ही मस्त तुला खरेदी करतो तुझी. हा इथं झोप. ते कसं झोपून राहिलं.
याच्यातलेच पाहू आपण बरं का पूजा. हे हे काढ ग, हे का हे काढ, हे मोठेवाले काढ.
तिथे ना बाळासाठी बाळ्या घ्यायच्या होत्या, तर बाळाच्या कानात ऑलरेडी बाळ्या होत्या, तर त्या त्याला छोट्या झाल्या होत्या, त्यामुळं मग आता त्याला पुन्हा थोड्या मोठ्या बाळ्या करायच्या होत्या. त्यामुळं मग पूजा ता सुवर्णाताई आणि त्यानंतर छाया मावशी पण आलेली होती आणि सागर भाऊ पण आलेला होता. आणि आपला लाडू बघा त्याला काय कळतंय, तो पण त्यांच्यासोबत मस्त वस्तू बघतोय त्याच्यासाठी काहीतरी नवीन शॉपिंग करायची म्हणून. आणि इकडे ना पूजाने आपल्या बाळ्या असताना जेंट्ससाठी तर त्या पण बघितल्या, तर त्या पण खूप छान होत्या. पण आता सोन्याचा भाव इतका वाढला आहे, म्हणजे दीड लाखाच्या पुढे सोनं गेलेलं आहे. आणि आता छोटी वस्तू जरी घ्यायला गेलं म्हणजे एक ग्रॅम सोनं घ्यायला गेलं तरी पंधरा ते सतरा म्हणजे सोळा सतरा हजार तर कसे पण लागतात, कारण पंधरा हजार रुपयाला एक ग्रॅम आहे मे बी, जास्त पण असू शकतं. आणि आता बाळ झोपलं होतं, कारण त्याला म्हणजे झोप आली होती, पण बरं झालं झोपलं होतं, नाही तर मग कान टोचताना ते जास्त रडलं असतं. पण मग तरी पण एक कान टोचल्यानंतर ते बघा उठलं होतं, पण अगदी शांत राहिलं. एक कान टोचेपर्यंत झोपेलच झोपलेलंच होतं आणि इतका त्रास नाही झाला, कारण आधी ऑलरेडी त्याचे कान टोचले होते, त्यामुळं मग त्याला इतका त्रास नाही झाला, पण तरी शांत होतं. आणि बाळांचं कसं असतं, थोडं जरी त्यांना म्हणजे जाणवलं काहीतरी करतं आपल्यासोबत तरी पण मग ते जागे होता, पण तो जसा शांत आहे त्यामुळं मग तो झोपून राहिला एक कानातलं होईपर्यंत. तर मस्त बघते तुम्ही, खूप छान दिसत होतं घातल्यानंतर त्याला ते.
कुठलं बाला
त्याला झोपवून नाही तर तो परत तिकडं धक घालून नाही द्यायचं बरं का.
हे लय छान दिसतंय ग, आता मोठं दिसतंय ग. हे लय भारी दिसतंय अगं बाई, हे भारी दिसत. झोप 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 घे झोपून, झोप पकड, झोप झोप.
इकडून घ्या, त्या बाजूने घ्या.
त्याला उलटं घ्यावं लागेल मम्मी.
जसं मी तुम्हाला बोलली की एक कान टोचेपर्यंत झोपला होता आणि दुसऱ्या कानात बाळी घालायच्या वेळेस उठला पण आणि थोडासा रडला, कारण त्याला असं काय करताय म्हणून. पण मग इतका काही रडला नाही, नंतर एकदम नॉर्मल झाला, शांत झाला. मग जरा वेळ बसला, बघताय तुम्ही, आणि एकदम छान होता, म्हणजे शांत होता आणि त्याला बाळा पण खूप छान दिसत होत्या. तर चला आता आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेक्स्ट व्लॉग तुम्हाला खूप छान येणार आहे आपल्या बाळाचं बोरन्हाण. तर चला बाय बाय.